जर राग आला तर प्रचंड मी रागावतो, तुला माहितीच आहे. <laughs> खूप इमोशनल आहे मी पण, म्हणजे कुठेही रडू शकतो. रडू शकतो म्हणजे मी काय ठरवून रडत नाही, ते मी कनेक्ट होतो आणि मग मला मी कुठेही झोपलो, रोडवर झोपलो, काही कुठेही बसलो, जे मिळेल ते खाल्लं ते.
ते सहज होऊन. ज्यासी घडे ना काशी त्याने यावे सासवडाशी, जेथे गुप्त गंगा सोपानाच्या पायाशी. असं पवित्र ठिकाण म्हणजे सोपानदेवांची समाधी असणारं सासवड. आज आपण सासवडमधल्याच चांगावटेश्वर या अत्यंत सुंदर मंदिरात आलो आहोत आणि आज आपल्यासोबत गप्पा मारायला आहेत लेखक आणि अभिनेते नितिन वाघ. त्यांच्यासोबत गप्पा सुरू करण्याआधी कमेंटमध्ये जय हरी नक्की लिहा. अभिनेता आणि लेखक नितिन वाघ, ज्याने ज्ञानेश्वर माऊली या मालिकेमध्ये सोपानाची भूमिका साकारली. नितीन, तुझं स्वागत आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. नितीन, आपण एवढ्या छान मंदिरात आज आलोय तर चालत चालतच गप्पा मारूया. मला पहिला प्रश्न तुला हा विचारायचा आहे की ज्ञानेश्वर माऊली या मालिकेत तुला सोपानदेवांची भूमिका कशी मिळाली?
त्याचं झालं असं होतं की मुळात मालिकेचं शूटिंग सुरू व्हायच्या आधी काही दिवस मी पटकथेमध्ये इन्व्हॉल्व होतो लेखक म्हणून, साधारण 2-1 महिने असेल.
बरोबर. हो,
आणि त्यामुळे मालिकेचा सगळा आराखडा आणि सगळ्या गोष्टी मला ठाऊक होत्या. त्यावेळेला सोबतच मालिकेतली कास्टिंग पण चालू होती साईड बाय साईड, की कोण कुठली भूमिका करणार आहे.
बरोबर.
तर मी लिहिताना असं झालं मला की अरे याच्यामध्ये इतकी सुंदर मालिका होते, की इतक्या मोठ्या कालावधीनंतर माऊलींवरती मालिका बनते आणि इतक्या मोठ्या एपिसोडची वगैरे बनते, तर मग याच्यामध्ये आपण पण पाहिजे, स्क्रीनवर आपण दिसलो पाहिजे असं.
माऊलींवर. हम्म. <laughs>
पण त्याच्यामध्ये झालं असं की चौघं भावंडांमध्ये मी कुठे फिट वाटतच नव्हतो मला स्वतःला, आणि दुसरी जी कास्टिंग होती, इतर जी पात्र होती ती सगळी एजड होती थोडीशी, तर त्याच्यातही मला कुठे मी दिसेना.
हम्म, हम्म. हो हो, कारण लहान दिसतोस तू. <laughs>
आणि <laughs> त्यामुळे झालं असं की अरे आता मालिकेत तर यायचंय, पण मग आपण कुठल्या भूमिकेत येणार?
हम्म.
मी म्हणलं आता जे होईल ते होईल. मी अगदी मनापासून ज्ञानेश्वर माऊलींना प्रार्थना केली, खूप मनापासून प्रार्थना केली की मला या मालिकेत यायचं आहे ॲट एनी कॉस्ट, आणि मला या तिघांपैकी कुठलं तरी एक भावंड साकारायचं आहे.
हो. हम्म. क्या बात है.
आता कुठलं साकारायचं मला ठाऊक नव्हतं काहीच.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यात दोन गोष्टी होत्या.
हम्म.
एक तर ज्ञानेश्वर माऊलींसारखं मी दिसत नव्हतो, म्हणजे त्याच्यासाठीच एक सोज्वळपणा आणि जे एक अपिलिंग फेस असतो तो माझा नव्हताच, त्यामुळे तिथे माझा फोकसच नव्हता.
<laughs> बर. हम्म.
तर मला असं वाटतं की यार कदाचित बरं मी मोठा वाटत होतो त्या तुमची आणि इतर लोकांची जी कास्टिंग झाली होती, शार्दूलची असेल, तुझी असेल आणि सानिकाची झाली होती, आणि जो सोपान आधी साकारणार होता त्याची, तर मी म्हटलं कदाचित निवृत्ती मला मिळायला पाहिजे असं.
हम्म. हो. बरोबर.
म्हणजे एक्झॅक्ट मी काही बोललो नव्हतो, पण मला वाटत होतं की अरे असं व्हावं म्हणून.
हम्म, हम्म.
कोणाचा विश्वास बसो अथवा न बसो, पण माझ्या बाबतीत हे खरं ठरलं की अगदी दुसऱ्याच दिवशी जो सोपान होता त्याने मालिका करायला नकार दिला.
हम्म. हम्म.
त्याला कुठली तरी इमर्जन्सी आली, काहीतरी दुसरं त्याला काम मिळालं की काय जे काय असेल ते, आणि त्याने नकार दिल्यामुळे मग आता प्रश्न उभा राहिला की कोण करणार.
बरोबर. करेक्ट.
तर ऑलरेडी काही ऑडिशन्स आलेल्या होत्या, काही लोक ऑडिशन देऊन गेले होते, त्यामुळे ते पर्याय होतेच डोळ्यासमोर सगळ्यांच्या.
हम्म. बरोबर, बरोबर.
पण दिग्पाल दादाने थोडंसं सगळ्यांना होल्डवर ठेवलं आणि मला पुढे केलं थोडंसं.
हम्म, हम्म.
मग ती नेहमीची थोडीशी ऑडिशन वगैरे झाली, फोटोज पाठवले. बरं, त्यावेळेला असं झालं होतं की मला असं वाटलं होतं की त्याचं एक सिनेमाचं कास्टिंग चाललं होतं दादाचं, तर मला असं वाटलं की सिनेमासाठी विचारत असेल, कारण ही कास्टिंग तर लॉक होती ना.
हम्म, हम्म, हम्म. हो, हो, हो.
तर पण तो म्हटलं की मला क्लीन शेवमधले फोटो पाठवा वगैरे. म्हटलं असेल कुठलं तरी मुघलांचं कॅरेक्टर किंवा असं काहीतरी असू शकतं वगैरे.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर ऑडिशन झालं सगळं. म्हटलं की हां ठीक आहे, ऑडिशन तर ओके, पण हा वाटणार नाही सोपान या चौघा भावंडांमधला हा वाटणार नाही असं सगळ्यांना वाटत होतं.
हम्म.
आणि दिग्पाल दादाला आत्मविश्वास होता की नाही तो दिसणार, आपण एकदा जरा बघूयात तो कसा दिसतो, त्याचा लुक ठरवूयात.
हम्म.
तर ते सगळ्यांना आवडलं की अरे हा वाटतोय आणि परफॉर्मन्सही जसा एक्सपेक्टेड आहे तसा वाटतोय. तर अगदी म्हणजे मी असं म्हणेन की माऊलींच्या कृपेमुळेच मला ही भूमिका मिळाली.
हम्म, हम्म, हम्म. वा वा, क्या बात है. आणि मला नक्कीच प्रेक्षकांना हे सांगायला आवडेल की नितीननी त्या भूमिकेला तितकाच न्याय दिला आहे. सोपानदेवांची भूमिका साकारणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. त्याच्यासाठी तू काही वेगळी तयारी केलीस, त्याच्यासाठी काही प्रिपरेशन तुझं केलं, अभ्यास केलास?
नाही, प्रामाणिकपणे सांगायचं तर भूमिका करण्यासाठी मी कुठलेही वेगळे प्रयत्न केले नाही, वेगळा अभ्यास केला नाही. झालं काय की मुळात मालिका आधी लिहित होतो, मालिकाचं शूटिंग सुरू होण्याच्या आधी 2-3 महिन्यांपासून चालू होतं. तर त्या दरम्यान काय होतं की आमचे दिग्पाल दादासोबत किंवा चॅनलसोबतच्या खूप साऱ्या मीटिंग झालेल्या होत्या आणि त्या मीटिंग्समध्ये त्या सगळ्या पात्रांचा इतिहास असेल, त्यांच्याबद्दलच्या काही कथा असतील पारंपरिक पद्धतीने चालत आलेल्या, त्यांचा अभ्यास करणं आवश्यक होतं.
बरोबर.
तर त्या अनुषंगाने सगळ्याच पात्रांबद्दलचं चर्चा खूप झाल्या होत्या, काही वाचन झालं होतं, यूट्यूबवरचे व्हिडिओज पाहिले होते, जुना सिनेमा बघितला होता आणि मदतीला अवधूत दादा होता, अवधूत गांधी, तर त्याच्याकडनं मला खूप सारे इनपुट्स मिळालेले होते.
बरोबर, बरोबर. बरोबर.
त्यामुळे त्या पात्राला मला मदत झाली, मला वेगळा अभ्यास करण्याची आवश्यकता भासली नाही आणि त्यामुळे ते सहज झालं असंच मी म्हणेन.
हो,
बाकी आपण म्हणूयात की सोपानदेवांची, माऊलींची कृपादृष्टी असावी म्हणूनच ते एवढं शक्य होऊ शकलं असं.
नक्कीच, नक्कीच. हो. ज्ञानेश्वर माऊलीच्या मालिकेसाठी 300 भागांचं लेखन त्याने केलं, पटकथा लेखक म्हणून, बरोबर नितीन? तर मी स्वतः सेटवर तुझी तारंबळ उडताना पाहिली की लिहायचं पण अभिनयही करायचा, याचा समतोल तू कसा साधलास?
गमतीची गोष्ट काय होती की एकतर हा माझा जिव्हाळ्याचा विषय होता.
हो.
लेखनाची जी प्रोसेस आहे ती कठीण नव्हती, पण ती भूमिका करत असल्यामुळे थोडीशी तारांबळ उडायची. पण ते रायटिंग पॅशनेटली करत असल्यामुळे त्याची मजा पण आली. कधी कधी थोडासा त्रासही वाटला, त्रागाही केला कधी कधी, <laughs> पण ती जबाबदारी घेतली होती त्यामुळे ती पार पडली असं मी म्हणेन.
नाही, छान पार पडली. म्हणजे लोकांना इथे बघायला मजा येत होती, म्हणून तर आपली मालिका इतकी चालली. जवळजवळ 566 भाग आपण मालिकेचे पूर्ण केले.
हो,
ज्ञानेश्वर माऊली या मालिकेत खूप छान छान सीन आपण खरं तर केली, पण आता त्यातनं खरं तर शोधणं अवघड आहे, पण तरी आम्हाला सगळ्यांना ऐकायला आवडेल की तुझा सगळ्यात तुला भावलेला प्रसंग कोणता?
हां, तसा एक आहे. तो म्हणजे जेव्हा मालिकेमध्ये पहिल्यांदा ज्ञानेश्वर माऊलींना माऊली असं उच्चारलं जातं. तर आता जेवढं मला माहिती आहे, जेवढा अवधूतदादाकडून कळलेलं आहे त्याच्यानुसार असं होतं की ज्ञानेश्वरांचं जन्मनाव हे ज्ञानदेव होतं.
बरोबर.
आणि त्यामुळे आपण ज्या त्यांच्या आतापर्यंतच्या जेवढ्या काही रचना असतील तर त्यामध्ये ज्ञानदेव म्हणे असंच त्यांनी म्हटलं, त्यांनी कधीही ज्ञानेश्वर म्हणे असं म्हटलेलं नाही आहे.
हो हो हो.
आणि मग त्यानंतर मुळातच त्यांचा नाथ संप्रदायाशी अगदी जन्मापासूनचा संबंध. तर मग ज्या वेळेला ज्ञानेश्वरांकडून ज्या वेळेला निवृत्तीनाथांकडून ज्ञानेश्वरांना दीक्षा मिळाली तर ते ज्ञाननाथ झाले.
अनुग्रह मिळाला. बरोबर.
आणि मग जेव्हा त्यांनी पैठण गाजवलं, रेड्यामुखी वेद वदवले, त्यावेळेला त्यांनी तिथल्याच सर्वोच्च अधिकारी जे होते तर त्यांनीच त्यांना ज्ञानेश्वर म्हणून त्यांचा उल्लेख केला की हा केवळ ज्ञानदेव किंवा ज्ञाननाथ नाही आहे, तर हा ज्ञानाचा ईश्वर आहे.
बरोबर.
तेव्हा पैठणचा सीन झाला आणि तिथे ज्ञानेश्वर, मग लोक ज्ञानेश्वर म्हणायला लागले.
बरोबर.
त्यानंतर ज्ञानेश्वर माऊली म्हणूनच आपण त्यांचा उल्लेख करतो आजपर्यंत.
बरोबर.
तर ज्ञानेश्वरांसोबत तो माऊली शब्द जोडलेला नव्हता मालिकेमध्ये सांगतोय मी.
हो.
आणि त्याचा एक फार छान अख्खी गोष्ट चिन्मयदादाने विणली होती खूप छान पद्धतीने.
हम्म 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 हम्म.
तेव्हा मी लेखन करत नव्हतो, तेव्हा चिन्मयदादा लिहित होता मालिका. त्यामुळे त्याने तो अख्खा ग्राफ ज्या पद्धतीने डिझाईन केलेला होता की आई जाऊन खूप वर्षे झालेली होती आणि सोपानाला खूप आईची आठवण येते.
हम्म.
आणि नेमकी योगायोगाने एका गावामध्ये तशीच दिसणारी एक बाई होती, एक गवळण असते दूध पोचवणारी, आणि सोपानाला असं वाटतं की ही माझी आई आहे.
हम्म. हम्म.
आणि मग तो आईचा ध्यास त्याला लागतो आणि त्या आईच्या शोधासाठी तो खूप म्हणजे त्याची तळमळ चाललेली असते सोपानाची. आणि अखेरीस तो आईच्या शोधात येऊन पोहोचतो माऊलींपर्यंत आणि माऊलींमध्ये त्याला आपली आई दिसते, म्हणजे ज्ञानेश्वरांमध्ये असं म्हणू आपण. आणि जेव्हा तो त्याच्या तोंडून मग ते अचानक निघतं की माऊली, आणि त्याला ते कळतं की माझी जी माऊली आहे ती आता ज्ञानेश्वरच आहे.
हो.
तर त्यावेळेचं जे तो जो सीन होता ना तो इतका अप्रतिम लिहिला होता. त्यानंतर त्याचे जे संवाद होते ते तुषारने लिहिलेले होते आणि इतके हार्ट टचिंग होते ते की म्हणजे वाचतानाच असं शहारे येत होते.
हम्म.
आणि करताना तर तुलाही माहिती आहे, आपण दोघंच त्या सीनमध्ये होते. रात्री मला वाटतं 1-1.5 वाजता आपण तो सीन शूट करत होतो आणि प्रचंड थंडी होती, भयानक थंडी होती, सगळी माती खालची गार झालेली होती.
1-1.5 वाजता हो, आणि खूप थंडी. <laughs>
आपण अर्धवटच कपडे झाकलेले होते, म्हणजे अंग झाकलेलं होतं आणि वारं सुटलेलं होतं.
हो, हो, हो.
सो पण तो जो काही सीन होता म्हणजे आपण जेव्हा मी सोपानदेव म्हणून तुझ्या डोळ्यात बघतो त्याचं जे फिलिंग होतं की मी माऊली म्हणून माझ्या तोंडून निघतं आणि लोक मागाहून नंतर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली म्हणायला लागतात, त्याचं जे फिलिंग होतं ना ते मी आत्ताही शब्दात एक्सप्रेस करू शकत नाही.
हो. हम्म.
फक्त ते
<laughs> हो.
अंगावर एकदम म्हणजे शहारे येत आहेत. तर तो सीन माझ्या सगळ्यात आवडीचा होता. आणि मग मी नंतर चिन्मयदादालाही फोन केला होता की अरे यार म्हटलं काय तू ते लिहिलं जे काय अप्रतिम आहेस ना.
फार सुंदर लिहिलं होतं.
आणि त्याला जी काय साथ तुषारने दिली होती आणि नंतर मग तो सीन जो काय कंपोज केला होता आपल्या दिग्दर्शकांनी, शूटिंग, ते रात्रीचं वेळ, आपले परफॉर्मन्सेस आणि ते म्हणजे तो अप्रतिम सीन आहे माझ्या सगळ्यात बेस्ट सीन आहे माझ्या मते तो, असं मला वाटतं.
हम्म. हम्म, हम्म. तो बांधलाही खूप छान होता. बरोबर. सगळं जमून आलं ते. <laughs> वा वा वा. आत्ता तू उल्लेख केलास की ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वर माऊली असं म्हटलं गेलं, तसं तुझ्या पात्राबद्दलच मला विचारायचं आहे की अनेक ठिकाणी म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये तर आपण नेहमी असं ऐकतो की सोपानदेवांना सोपान काका असं म्हटलं जातं, तर त्याचं काही कारण, काही तुला आयडिया आहे का म्हटलं जात असावं?
याचं ना खूप मी शोध घ्यायचा प्रयत्न केला होता, कारण हा प्रश्न मलाही पडलेला होता की असं का असेल बाबा की तिघं भावंडांपैकी कोणालाही काका म्हटलेलं नाही आहे.
बरोबर.
निवृत्तीनाथांना आपण नाथच म्हणून होतो, निवृत्तीनाथ.
नाथ म्हटलंय, बरोबर.
मुक्ताबाई किंवा मुक्ताई आदिशक्ती अशा नावाने ओळखतो.
ज्ञानेश्वरांना माऊली म्हटलंय, मुक्ताई. करेक्ट.
माऊली तर म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे. तर सोपान काका काय म्हणत असावे? तर मग पुस्तकं चाळली काही जी माझ्याकडे होती, प्रोडक्शनने दिलेली पुस्तकं होती. अनेक जाणकारांना विचारलं जे माझ्या ओळखीचे होते. अवधूत दादाला विचारलं, अवधूत दादाने अनेक लोकांना जाणकारांना विचारलं फोन करून, व्हिडिओ कॉल करून, व्हॉट्सॲपवर, पण त्याची अशी शाश्वत गोष्टच काही सापडत नव्हती.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं मला आजही माहिती नाही आहे की नेमकं का काका म्हणतात. हां, त्याचं असं आहे की एवढं माझ्या डोक्यात होतं की याची एखादी अशी गोष्ट आपण बांधूयात, फिक्शनल गोष्ट लेखक म्हणून, की बाबा का काका म्हणत असेल.
बरोबर, लेखक म्हणून
जसं मगाशी मी उदाहरण दिलं माऊलींचं, की माऊली हा शब्द कसा आला असावा कदाचित, याचं एक इंटरप्रिटेशन चिन्मयदादाने छान केलेलं होतं.
माऊलींचं. हम्म, हम्म.
तसंच माझ्या डोक्यात एक कल्पना होती की सोपान काका का म्हणत असावेत, असं एक मी माझं माझं एक गोष्ट बांधलेली होती. त्यामुळे अर्थातच ती काल्पनिकच होती, पण मला ठोस उत्तर याचं मलाही माहिती नाही आहे.
हम्म, हम्म. आपल्या प्रेक्षकांना मला मग सांगायला आवडेल की तुमच्यापैकी कोणाला जर सोपानदेवांना सोपान काका का म्हणतात हे माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की नमूद करा, जेणेकरून सगळ्यांनाच कळेल की हे इतकं गोड नाव कसं काय बरं पडलं.
हो,
खऱ्या आयुष्यातला नितिन वाघ आणि टीव्हीवर दिसणारे सोपानदेव यांच्यामध्ये काही सिमिलॅरिटी आहे का कॅरेक्टर म्हणून?
प्रामाणिकपणे सांगायचं तर एवढा माझा अभ्यास नाही आहे, पण तरीही ज्या काही थोड्याशा एक कॅरेक्टरिस्टिक्स ज्या चर्चांमधून आल्या, मला जाणवल्या, त्या एक 2-3 मी सांगू शकतो. की एकतर ज्या पद्धतीने आपण गोष्ट गुंफली होती त्याच्यानुसार चौघ भावंडांमध्ये हे एकमेव पात्र असं होतं जे सामान्य माणसांना रिप्रेझेंट करणारं होतं.
हो.
दोघे मोठे भाऊ जे होते निवृत्तीनाथ आणि ज्ञानेश्वर माऊली, हे खूप शांत, प्रत्येक गोष्टीला शांतपणे तोंड देणारे प्रश्नांना, अशा पद्धतीचं त्यांचं पात्र होतं. मुक्ताबाई जी होती ती बघणार बघणार आणि विजेप्रमाणे कडाडणार अशा प्रकारचं पात्र होतं. आणि सोपान देवांचं तसं नव्हतं. ते सामान्य माणसांप्रमाणेच त्यांना खूप राग यायचा, खूप भावूक व्हायचे त्यावेळेला, हळवे होते, खूप प्रचंड हळवे होते.
हो, हळवे होते.
बालसुलभ प्रश्न त्यांचे असायचे, खूप इंटलेक्च्युअल त्यांच्याकडनं उत्तर अपेक्षित नव्हते, प्रश्नही तसे अपेक्षित नव्हते. तर आणि एक उत्सुकता, जिज्ञासा त्यांना मुळातच होती असं मला वाटतं. तर त्यामुळे ते सतत भावाला विचारत असेल की अरे दादा हे कसं, मग दादा ते कसं, मग दादा ह्यांनी असं केलं, मग दादा त्यांनी तसं केलं. तर एक्सप्रेसिव्ह होते खूप जास्ती. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला थोड्याशा माझ्याशी मला असं वाटतं की साम्य आहे. मी प्रचंड जिज्ञासू आहे, त्यामुळे प्रवासात असेल कोणी तर मग लोकांशी संवाद साधणं, त्यांच्यासोबत बोलणं, त्यांचं खाणं पिणं, प्रवास कुठले आहेत, काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणं.
हो.
दुसरी अशी गोष्ट की खूप इमोशनल आहे मी पण. म्हणजे जर राग आला तर प्रचंड मी रागावतो, तुला माहितीच आहे. <laughs> आणि मग अनेक वेळेला असं होतं की अरे गरज नव्हती खरं तर रागाची. <laughs> असो तर ते, किंवा इमोशनल असेल तर मी कोणत्याही प्रसंगी रडू शकतो, कुठेही रडू शकतो. रडू शकतो म्हणजे मी काय ठरवून रडत नाही, ते मी कनेक्ट होतो आणि मग मला रडायला येतं.
ते सहज होऊन तेवढा तू एक्सप्रेसिव्ह पण आहेस आणि
म्हणजे हां, आणि म्हणजे मी काहीतरी वाचलं, एक दोन ओळी पेपरमध्ये वाचला तरी मला इमोशनल होतो मी. एखादा व्हिडिओ बघितला, रील बघितलं, खूप टच झालं मला असं, एखादा व्हॉट्सॲप मेसेज असेल किंवा कोणीतरी बोललं, पण काही असू शकतं ते, मला काही दिसलं कुठे तरी मी त्याच्यावरनं इमोशनल होऊ शकतो.
हो, बरोबर.
आणि सोपानदेवांचं असं मला वाटतं की ते काही असं खूप काळ तो जो भाव होता ते पकडून ठेवत नव्हते, म्हणजे ते रात गई बात गई तसं तो प्रकार होता. तर ते हा let go तो ते माझ्यामध्ये आहे असं मला वाटतं.
Let go करायचे.
त्या एक 2-3 गोष्टी साम्य होतं असं म्हणता येईल.
हो.
म्हणजे आता मी काही छान इतकं चिन्मय मांडलेकर असेल किंवा दिग्पाल लांजेकर असेल यांच्या इतकं छान मी लिहू शकत नाही, तेवढी विद्वत्ता माझी नाही आहे. तसंच मला असं वाटतं की जी जी विद्वत्ता ज्ञानेश्वर माऊली किंवा निवृत्तीनाथांकडे होती तर त्यांच्या तुलनेमध्ये, तुलना करणं खरं तर चुकीचं आहे, चौघ भावंडांमध्ये, कारण ते ते एकच आहे ते, हा म्हणजे नो डाऊट ते एकसंध आहे, त्यांना तुम्ही वेगळं करूच नाही शकत, कधीच नाही करू शकत.
हो, खरंच ग्रेटच आहेत आणि ते सगळे. <chuckles> हो, वेगळं करूच शकत नाही.
आपण सहज असं म्हटलं निवृत्ती ज्ञानदेव तर लोकांच्या पुढे पुढे सोपान मुख येतं म्हणजे येतच.
तर पुढे सोपान मुक्ताई येतच, म्हणजे ती चार शरीर असली तरी आत्मा एकच असल्यासारखं आहे ते.
त्यामुळे ते एकमेव मला असं वाटतं की राम लक्ष्मण जसे दोन भावंड होऊन गेले रामायणामध्ये किंवा 5 पांडव होऊन गेले, तर त्यांतलं तसलेच तसाच एक प्रकार की तुम्ही एकाबद्दल बोलायला लागले की तिसरे तीन आपोआप आले तिथे म्हणा.
हो. <chuckles> हो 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 हो.
मला वाटतं मी थोडंसं भरकटलो कदाचित, पण <laughs> असं ही साम्य मला वाटतं त्याच्यामध्ये असं
नाही नाही, ठीक आहे. लोकांना हे सगळंच ऐकायचं आहे, हे सगळे अनुभव. नक्कीच नक्कीच. अजून एक असा प्रश्न की आता आपण नितिन वाघ सोपान म्हणजे real life character, reel life character अशा दोन्हीबद्दल बोलतोय, तर तुझ्यासोबत जे कलाकार होते सगळेच, एकूणच तिथे सेटवर सगळ्यांची तुझं बॉन्डिंग कसं होतं?
अप्रतिम होतं असं मी म्हणेन. <laughs> म्हणजे विशेषतः जी माझी तीन भावंड होते, आधी लहान लोकांचे एपिसोड्स होते, लहान भावंडांचे एपिसोड्स होते काही 25-30 एपिसोड्स, त्यानंतर आमची एंट्री झाली मोठ्यांची, आणि तू तर कॉमन होतास, लहानपणी पण होता आणि मोठेपणी पण होता.
हो.
तर याच्यामध्ये सुदैवाने म्हणा, मी तर योगायोग म्हणणारच नाही याला, याला मी माऊलींची कृपाच म्हणतो की त्यामुळे जी भावंडं आलीत सगळी काही कारणांनी काही काही वेळेला बदललीत, निवृत्ती बदलला, मुक्ताबाई बदलल्या 2-3 वेळा, पण त्यातला एक समान धागा होता, ते म्हणजे चौघं भावंडांमधलं अप्रतिम बॉन्डिंग.
हो. हो.
हे चौघेही अतिशय उत्तम मित्र होते. ऑनस्क्रीन ची गोष्टच नाही करते मी, ऑफस्क्रीनची गोष्ट करतो. म्हणजे आपण एक माणूस म्हणून नितीन, वरुण, ओजस असेल, शार्दूल असेल, मिथिला असेल, सानिका असेल, सायली असेल आपली, किंवा निकिताही असेल, तर जेवढेही भावंड होऊन गेलीत ना याच्यातलं बॉन्डिंग सगळ्यात भारी गोष्ट होती.
हो. हो. सायली असेल.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्याचं रिप्रेझेंटेशन पडद्यावर खूप इझिली होत होतं. म्हणजे एवढी भारी आपली चौघांची मैत्री होती की आपण सतत गमती जमती, एकमेकांची थट्टा मस्करी करणं, आणि जेव्हा गरज असेल तेव्हा मग इंटलेक्च्युअल गप्पाही आपल्या व्हायच्या, पुस्तकं वाचली जायची आपल्याकडनं, तू खूप पुस्तकं वाचायचास, त्यांचं आदानप्रदान व्हायचं.
हो. हो.
तर त्यामुळे नवीन जी काही मंडळी अनेक वेळेला यायची आणि आपल्याकडे बोलून दाखवायची नंतर काही एपिसोडसाठी जी आलेली असायची पात्र, तर की अरे सुरुवातीला आम्हाला असं वाटत होतं की बाबा अरे हे पात्र साकारणारी अशी संतांची पात्र साकारतायत, दिव्यत्वाचं एक अंश असलेले पात्र आहेत, हे खूप सिरियस असतील, गमती जमती करत नसतील आणि हे, पण जेव्हा ते ते पडद्यावर असायचं फक्त सीन पुरतं, सीन संपला की आपण परत आपण व्हायचो आणि खूप गमती जमती करायचो.
<chuckles> ते खूप सिरियस असतील 24 तास. हो.
याच्यामध्ये दिग्दर्शकांपासून ते मेकअप आर्टिस्टपर्यंत सगळे इन्व्हॉल्व्ह व्हायचे, प्रँक्स मजबूत व्हायचे आणि त्यामुळे त्याची जी गंमत होती ती गंमत पडद्यावर दिसली आणि मग ती लोकांना भावली असं मला वाटतं.
हो, सगळे इन्व्हॉल्व्ड व्हायचे. नक्कीच नक्कीच.
बॉन्डिंग अप्रतिम होतं.
<chuckles> हो नितीन, खूपच अवघडून बसलास तू. आपण चालत चालत बोलू शकतो. हा, असं मालिकेत सुद्धा कधी अवघडून बसायला लागायचं किंवा काही आव्हानं यायची शूटिंगच्या दरम्यान?
चालेल. <laughs> हे कोण सांगतंय?
अरे नाही, तसं नाही, खरंच विचारतोय.
नाही, तुलाही माहिती आहे की आपली जी मालिका आहे ती जवळपास 700 वर्षांपूर्वीचा कालखंड त्या मालिकेमध्ये होता.
हो.
तर त्यावेळची जी वेशभूषा होती ती वेगळी होती. आपण आत्ता जे घालतो ते सगळे आधुनिक वेशभूषा आहे सगळे.
बरोबर बरोबर.
तर त्यामुळे तसे कपडे घालण्याची आपल्याला काही अशी रोजची सवय नाही आहे. तर मग त्याच्यामध्ये कसं आहे की आपण ते जे भगवं किंवा पांढरं वस्त्र अंगावर घालायचो आणि आपलं अर्ध अंग उघडंच असायचं, अर्ध झाकलेलं असायचं.
हो हो, खरंच आहे.
त्याच्यामुळे उन्हात चटके बसायचे, खतरनाक चटके बसायचे. आणि ज्यांनी कोणी समजा बारकाईनं मालिका बघितली असेल तर त्यांना आपल्या वर्णातला फरक पण दिसेल की आपण मालिका सुरू झाली तेव्हा कसे दिसत होतो आणि मालिका जेव्हा शेवटाकडे आली तर खूप टॅन झाली होती बॉडी, खूप जास्ती.
<laughs> हो हो हो
आणि म्हणजे अक्षरशः आपल्यावर तर व्रण पडले होते की जे अंग झाकलंय ते एकदम गोरं आणि इकडे सगळं काळं, मान बिन जे काय होते ते सगळं.
हो हो. <laughs> बरोबर बरोबर.
आणि तीच गोष्ट थंडीची होती. थंडीमध्ये प्रचंड थंडी होती, त्यामुळे रात्री बेरात्री शूट करायला लागायचं.
हो, आणि त्यात तिकडे जंगलामध्ये आत सीन असायचे.
ते जंगल, नदी, म्हणजे धरण होतं तिथे आधीच, बॅकवॉटर, शेती होती, त्यामुळे थंडी वाजायची आणि पायात काय आपल्याला घालता येत नव्हतं शूटिंगच्या दरम्यान.
हो हो, तिथे थंड वाटायचं फार. हो.
त्यामुळे उन्हात जी काय लागायची खतरनाक, आणि काटे बिटे, खडे टोचणं, खडी, हे तर काय नॉर्मलच होतं रोजचं. पण तरी मी त्याला असं म्हणेन की आपण जे त्या काळात त्यांनी जे काय केलं त्याचं हे अगदी नगण्य आहे, म्हणजे काय त्याचं वर्णनही करू शकत नाही अशा पद्धतीचं आहे.
हो, काहीच नाही, काहीच नाही,
आणि आपण बघतोच वारीत काय प्रकारे माणसं महिनाभर तो सगळा प्रवास करतात इतक्या संकटांना तोंड देऊन. त्यामुळे त्या मानाने हा काहीच नाही आहे.
प्रश्नच नाही.
पण आणि तो भाग आहे, म्हणजे तो कुठल्याही हीच मालिका नाही, अगदी म्हणजे मी म्हणतो की आजच्या काळातली जरी एखादी मालिका पण करायचं म्हटलं तरी त्याच्यात अडचणी येणारच सगळ्या प्रकारच्या.
आपल्या कामाचाच भाग आहे म्हणजे. बरोबर बरोबर. तू आत्ता वारीचा विषय काढलास तर मला हा प्रश्न इथे नक्कीच विचारायला आवडेल. रादर मला आधी ऑडियन्सना सांगायला आवडेल की नितीननी या वर्षीच पूर्ण वारी केली, बरोबर नितीन? तर हा, सायकल वारी केली नितीनने, तर तो अनुभव कसा होता?
सायकलवर तो अनुभव ना खूप छान होता. एकतर काय होतं की खूप वर्षांपासूनची इच्छा होती की अरे आपण वारी केली पाहिजे, पण कुठल्या ना कुठल्या कारणाने आपण ते टाळत असतो की पुढच्या वर्षी करू, पुढच्या वर्षी करू. आणि यंदा कसं झालं होतं की माझी बायको गेल्या वर्षी तिने वारी केलेली होती, त्यामुळे तिला जायचंच होतं की मी परत जाणार.
बरोबर.
मग ती म्हटली की तूही चल, आणि तिने सगळे किस्से मला सांगितले होते, सगळे अनुभव शेअर केले होते. त्यामुळे मला खूप मनापासून इच्छा होती की अरे आपण वारीला जाऊयात. फक्त एवढंच होतं की मी तिला म्हटलं की मला सायकल चालवायला आवडते, तर मी सायकलवर येणार.
हा.
ती म्हणली की ठीक आहे, मी पायी येणार, तू सायकलवर.
वा.
तर मग तो सायकलचा प्रवास केला. तर त्याच्यामध्ये कसं घडलं की मी 2-3 प्रकारे हे केलं, म्हणजे काही दिवस सुरुवातीचे काही दिवस अगदी 3 वाजता वगैरे वारी सुरू व्हायची आमची, ज्या टीमसोबत मी गेलो होतो त्या टीमसोबत, मुंबईची ती हे होती, दिंडी होती, ते अगदी 2:30-3 वाजता उठायचे, निघायचे, प्रवास करायचे. तर सुरुवातीचे काही दिवस मी ती वारी अनुभवली पहाटेची खूप. त्यानंतर काही दिवस मी साधारण 7-8 वाजता प्रवास करायला सुरुवात केली आणि अंतर 25-30 किलोमीटर, कधी 18 किलोमीटर असं अंतर असायचं.
बर.
तर मला तेवढा वेळ लागायचा नाही अर्थात, कारण मी सायकलवर होतो. एक लेन जे उजव्या बाजूची जी लेन होती ती वाहनांसाठी असायची, थोडी दागदुख होती कारण खूप ट्रक चालायच्या.
करेक्ट, करेक्ट. हं, हं, हं. हां.
डाव्या बाजूची जी लेन होती ती माणसांची होती सगळे अर्थात, आणि माणसं तोडतातच लाईन, आता त्याला काय करणार, सगळं इकडे लोंढा यायचा कारण इकडे पाटापट चालता यायचं.
माणसं. <chuckles>
काही वेळेला मी दुपारी निघालो, काही वेळेला मी संध्याकाळी निघालो, काही वेळेला माझे आपले म्हणजे आपले काही मित्र होते ते मुक्कामी थांबायचे कुठे, त्यांनी मला 1-2 ठिकाणी इन्व्हाइटही केलं होतं, तिथे मी पोचलो.
हो, हो, हो.
सो असे दिवसाच्या वेगवेगळ्या प्रहरी मी प्रवास केला आणि त्या प्रत्येक वेळची वारी वेगळी असते असं मला वाटतं.
हं, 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 हं.
आणि लाखो लोक होते, त्या लाखो लोकांमध्ये मी कोणीच नव्हतो, मला कोणी ओळखत नव्हतं.
हो.
याची इतकी बेस्ट गोष्ट कुठलीच नाही असं मला वाटतं.
<laughs> वाह!
म्हणजे खरं तर लोक धडपडतात की मला ओळखलं पाहिजे, मलाही वाटतं की यार 4 लोकांनी ओळखलं पाहिजे की मी मालिकेत काम करतो, लेखक आहे.
हं, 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 हं. हो.
पण वारीत गेल्यानंतर तुमचे तुम्ही नाही राहत असं मला वाटतं.
किती छान.
तुम्ही अगदी शून्य होऊन जाता.
हं.
आणि मी कुठेही झोपलो, रोडवर झोपलो, काही कुठेही बसलो, जे मिळेल ते खाल्लं ते, आणि मिळतं तुम्हाला, तुम्ही उपाशी नाही राहू शकत वारीमध्ये. खूप लोकांसोबत चर्चा केल्या, डिस्कशन्स केले, वेगवेगळ्या वयोगटातल्या लोकांशी काही वेळेला संपर्क आला प्रत्यक्ष, काही वेळेला अप्रत्यक्ष संपर्क आला. वारकरी असतील, दिंड्या असतील संपूर्ण महाराष्ट्रातल्या, आणि इतक्या श्रद्धेने लोक शरण जातात पांडुरंगाला, माऊलींना असते.
हो.
मी माऊलींच्या वारीत होतो, म्हणजे रथात होतो, तर बाकीचे जे संत होते त्यांच्याही त्या सगळ्या येत होत्या. आणि तो जो काय अपूर्व सोहळा होता अक्षरशः तो, म्हणजे ते इतकं भारावून जाणं होतं ना, लोक असे अक्षरशः म्हणजे सर्वस्व अर्पण करतायत माऊलींना, त्यांच्या चरणी.
वाह, वाह! हं. हं.
अनंत अडचणी या सगळ्या लोकांना येत आहेत. 90-90, 95 वर्षांची म्हातारी कोतारी माणसं 30-30 किलोमीटर चालतायत आणि माझ्यापेक्षा जास्त वेगाने चालतायत.
त्यांना म्हातारं म्हणावं का? त्यांना ज्येष्ठ म्हणावं.
त्यांना कसं म्हातारं म्हणायचं?
<laughs>
आणि म्हणजे अप्रतिम अनुभव होता. आणि त्यामुळे पुढच्या वर्षी अर्थातच नक्की जाणार आहे. आणखी काही मित्रमंडळींनीही रस दाखवलाय की अरे आम्ही पण येऊ. मग एक छान टीम झाली तर कदाचित सायकल दिंडी काढता येईल.
हं, हं, हं. अजून गंमत येईल.
<laughs>
<laughs> वा. या निमित्ताने मला अजून एक गोष्ट सांगायला आवडेल नितीनबद्दलची, की या दरम्यानच त्याने त्याचंही अजून एक यूट्यूब चॅनल सुरू केलं, मैत्र जीवांचे नावाचं, ज्याच्यामध्ये त्यांनी सगळा वारीतला अनुभव कथन केला आहे, तिथली सगळी गंमत, तिथे कसं कसं घडतं, जो काय जो अपूर्व सोहळा आहे तो त्यातनंही तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर मैत्र जीवांचे या त्याच्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, भेट द्या, तुम्हाला तिथली सगळी गंमत अनुभवायला मिळेल.
एरवी आपण खूप बोलत असतो, आज कॅमेरासमोर तुझ्यासोबत बोलायला अजून जास्त मजा आली. माऊलीमध्ये तू सोपानदेवांची भूमिका फार सुंदररित्या साकारली. हा माझा तरी अनुभव आहे, कारण एक को आर्टिस्ट म्हणून मी नक्की सांगू शकतो तुझ्यासोबत काम करायला खूप मजा आली. मला ऑडियन्सला सुद्धा हे विचारायला आवडेल की तुम्हाला सोपानदेवांचं अर्थात नितिन वाघचं काम मालिकेमध्ये कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
तू मला इन्व्हाइट केलं आणि इतके छान गप्पा मारल्यास आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सासवड गावी मारल्यास, त्यामुळे मला खूप छान वाटलं.
हो,
आपण मंदिरातही गेलो, भेटून आलो आणि आशिष जो हे सगळे व्हिडिओज <laughs> अख्खा इंटरव्ह्यू शूट करतोय, बिचारा आपल्यासोबत फिरतोय इकडे तिकडे आणि त्याला शूट करताना खूप अडचणी येत आहेत, लोक मध्ये मध्ये येत आहेत, आवाज आहे, खड्डे आहेत, रस्ता थोडासा असा आहे, पण तरीसुद्धा त्याच्यामुळे हे सगळं इतकं छान वटेश्वर मंदिर पाहता आलं.
सगळं कॅप्चर करता आलं नक्कीच.
अप्रतिम लोकेशन आहे, त्यामुळे तुम्हा दोघांचे मी आभार मानतो.
येस, आणि आशिषबद्दलही मला नक्कीच सांगायला आवडेल इथे की आशिषनी आपल्या ज्ञानेश्वर माऊली या मालिकेत सहदेवाची भूमिका साकारली अत्यंत सुंदररित्या, त्यामुळे कदाचित हे शूट करायचे त्याचे पेशन्स डेव्हलप झालेले असावेत.
आणि
<laughs>
चॅनल जरूर सबस्क्राईब करा. वरुणचं चॅनल आहे, अत्यंत सुंदर कंटेंट तो तयार करतो. जगण्यातली माणसातली पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवावी हा त्याचा यामागचा मुख्य उद्देश आहे आणि तो अतिशय सुंदररित्या सफलही होताना दिसतोय. दिवसेंदिवस लोक त्याला जोडले जात आहेत आणि मला असं वाटतं की हा एक कारवा आहे आणि तो त्याच्यामध्ये खूप लोक सामील होत आहेत. तर आपणही जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आमच्या गप्पा कशा वाटल्या हे तर कमेंटद्वारे नक्कीच सांगा.
हो, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.